पराक्रमी पेशवे पहिले बाजीराव आणि त्यांच्या लावण्यवती उपपत्नी मस्तानी यांच्या निस्सीम प्रेमाचे फळ म्हणजे बाजीराव पुत्र समशेर बहादूर उर्फ कृष्णराव. बाजीरावांच्या अकाली मृत्यूपाठोपाठ मस्तानीबाईंनीही आत्मघात केल्यामुळे वयाच्या सहाव्या वर्षीच पोरके झालेले हे समशेर बहादूर मराठा साम्राज्यासाठी निजाम, राजपूत, जाट, रोहिले यांच्या विरुद्ध हिंदुस्थानात विविध ठिकाणच्या रणसंग्रामात समशेर गाजवणारे हे समशेर बहादूर. भर पावसाळ्यात रत्नागिरीचा बलाढ्य दुर्ग दोन महिने वेढा घालून जिंकणारे जिद्दी योद्धे म्हणजे हे समशेर बहादूर. हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही धर्म मानणारे, स्वतःच्या पत्रावर स्वहस्ते श्री पांडुरंग लिहिणारे, ज्यांच्या शिक्क्यातच श्री बल्लाळ चरणी तत्पर हे शब्द आहेत, ते हे समशेर बहादूर. panipat च्या महारणसंग्रामात लढून कटून मरण्याचा वीराचा मार्ग स्वीकारणारे केवळ सत्तावीस वर्षाचे हे समशेर बहादूर. ज्यांना वाचवण्यासाठी त्यांच्या वजना इतके सोने देऊ करण्यात आले होते ते हे बाजीराव का बेटा समशेर बहादूर. तब्बल अडीचशे वर्षे मृत्यूनंतरच्या उपेक्षेच्या घोर अंधारात ज्यांची कबर लुप्त झाली होती ते दुर्दैवी योद्धे म्हणजे हे समशेर बहादूर. केवळ अज्ञानामुळे मराठा साम्राज्यवीर असूनही मृत्यूनंतर भक्तांच्या पीडा दूर करणारे अवलिया झालेले हे समशेर बहादूर. कसा आणि केव्हा लागला यांच्या कबरीचा शोध आणि हे अवलिया नसून पराक्रमी मराठा योद्धे आहेत हे कसे उघड झाले याची ही पूर्ण सत्य हकीकत. सतराशे एकसष्ट साली घडले panipat चे तिसरे युद्ध. मध्ययुगीन भारतातील हे सर्वात मोठे आणि संहारक युद्ध म्हणजे महायुद्धच. हिंदुस्थानच्या रक्षणासाठी लाखभर मराठ्यांनी आपल्या प्राणांची होळी केलेला हा panipat चा महारणसंग्राम, मराठ्यांच्या प्रखर राष्ट्रीय भावनेचा हा धगधगता आविष्कार. मराठ्यांनी हारूनही जिंकलेले युद्ध म्हणजे हे panipat चे तिसरे युद्ध. या प्रचंड रणधुमाळीत समशेर बहादूर आपल्या तीन हजार घोडदळासह सदाशिवराव भाऊंच्या गुजरातीच्या म्हणजे मुख्य फौजेच्या बरोबर प्राणपणाने लढले. सदाशिवराव भाऊंच्या बरोबरच लढून कटून मागे न हटता मृत्यूला आलिंगन द्यायचा शूराचा मार्ग समशेर बहादूरांनी पत्करला. या जबरदस्त युद्धात अखेर मराठ्यांचा पराभव झाला. समशेर बहादूर प्राणघातक जखमांनी गंभीरपणे घायाळ होऊन कसे तरी भरतपूरला पोहोचले. भरतपूरचे तत्कालीन अधिपती महाराजा surajmal jat यांनी या वीराला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. उपचार करणाऱ्या वैद्यांना यांना वाचवा, तुम्हाला यांच्या वजना इतके सोने बक्षीस देतो असे सूरजमल्लांनी सांगूनही अखेर समशेर बहादूर भरतपूरमध्येच निधन पावले. समशेर बहादूरांच्या निधनानंतर भरतपूरमध्येच सूरजमल जाटांनी योग्य इतमामाने इस्लामी रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे दफन केले. समशेर बहादूरांची कबर मशिदीसह, पाण्याच्या सोयीसह आणि आवश्यक बाबींसह सूरजमल्लांनी पूर्ण केली. नमस्कार इतिहास मित्रांनो, पानिपतवीर समशेर बहादूर आणि त्यांच्या वंशजांचा मराठा साम्राज्यासाठीच्या पराक्रमाचा इतिहास हा एका स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे. तो इतिहास देखील आपल्या या चॅनलवरती पुढे सादर होणारच आहे. पण आज आपण तब्बल अडीचशे वर्षे अज्ञातवासात राहिलेल्या या बाजीराव मस्तानीच्या पुत्राच्या, या panipat वीराच्या कबरीच्या शोधाची आगळी वेगळी हकीकत जाणून घेऊया. एकोणीसशे नव्वद पासून सुरू असलेली माझी मराठ्यांचे गड आणि मराठा स्वराज्यवीरांच्या समाधीस्थळांच्या शोधाची शोधदर्शन यात्रा दोन हजार सालानंतर महाराष्ट्राबाहेर देखील होऊ लागली. यातील एक अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे बाजीराव पुत्र समशेर बहादूरांच्या कबरीचा शोध. panipat वीरांच्या समाध्यांच्या शोधात असताना मे दोन हजार सहामध्ये मी भरतपूरमध्ये गेलो ते केवळ समशेर बहादूरांची कबर पाहण्यासाठी आणि तिचे दर्शन घेण्यासाठीच. ही कबर अखेर कशी सापडली आणि प्रकाशात आली याचीच ही रंजक आणि सत्य हकीकत आज तुमच्यासमोर मी सादर करत आहे. एकवीस मे दोन हजार सहा रोजी मी भरतपूरला पोहोचल्यानंतर आधी भरतपूरच्या किल्ल्यात गेलो. जाटांच्या राजधानीचा आणि त्या राज्याचे अधिपती असलेल्या surajmal जाटांचा हा राजधानीचा किल्ला. याचे नाव आहे लोहगड. चारी बाजूंनी पाण्याने भरलेला खंदक असलेला आणि अत्यंत मजबूत आणि देखण्या तटबंदीचा बुरुजांचा हा किल्ला खूप प्रेक्षणीय आहे. किल्ल्याचा विस्तार खूप मोठा असून आतमध्ये अनेक तत्कालीन महाल आज देखील आपण पाहू शकतो. panipat च्या लढाईनंतर जीव बचावून दक्षिणेकडे निघालेल्या मराठ्यांना सूरजमल जाटांनीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली आणि इथेच समशेर बहादूरांचा मृत्यू झाला होता. समशेर बहादूरांच्या मृत्यूनंतर सूरजमल जाटांनीच स्वतः त्यांच्या दफनाची इस्लामी रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यविधीची पूर्ण व्यवस्था केलेली होती. भरतपूर किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या ऑफिसमधून आणि भरतपूर संस्थांच्या ट्रस्टमधून या इतिहासाला दुजोराच देणारी माहिती मला मिळाली. पण समशेर बहादूरांची कबर कुठे आहे याबद्दलची काहीही माहिती या दोन्ही ठिकाणी मला मिळाली नाही. याबाबतची कसलीही नोंद या दोन्ही ऑफिसमध्ये नव्हती. इथे ज्या ज्या जाणकारांना मी प्रश्न विचारले त्यांचे एकच उत्तर होते, समशेर बहादूरांचा मृत्यू भरतपूरमध्ये झाला आहे हा इतिहास आम्हाला माहिती आहे, पण या समशेर बहादूरांची कबर भरतपूरमध्ये असल्याचे आमच्या ऐकिवात नाही आणि ही कबर कुठे आहे याची आम्हाला काहीही माहिती नाही. पराक्रमी पेशवे बाजीराव आणि त्यांच्या मुस्लिम उपपत्नी मस्तानी हे संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहेत, पण त्याच बाजीरावांचे पुत्र असलेल्या समशेर बहादूरांची कबर मात्र यांना माहिती नव्हती. आता मला दुसरे मार्ग शोधणे भागच होते. भरतपूरचं पक्षी अभयारण्य भारतातच नव्हे तर अक्षरशः जगामध्ये प्रसिद्ध आहे. इथल्या पर्यटक माहिती केंद्रात जाऊन मी या कबरीबद्दल चौकशी केली. त्याचबरोबर वन खात्याच्या ऑफिसमध्ये देखील जाऊन या कबरीबद्दल काही माहिती मिळते का पाहिले, पण हाती काहीच लागले नाही. स्थानिक वर्तमानपत्रे आणि त्यांचे अशा विषयावरती लिहिणारे पत्रकार या सर्वांच्याकडे आता मी जायचे ठरवले. हमखास यशस्वी होणारा हा माझा नेहमीचा मार्ग इथे मात्र अयशस्वी ठरला. तिथेही नन्नाचा पाडाच ऐकायला मिळाला. आता मात्र मला शंका येऊ लागली की समशेर बहादूरांची कबर खरोखर भरतपूरमध्येच आहे की आणि दुसऱ्या कुठल्या गावी आहे. आता मी शेवटचा पर्याय म्हणून भरतपूरमधील मशिदीच्या मौलानांना आणि मुजावरांना याची माहिती विचारायचे ठरवले. भरतपूरमधील जामा मशीद सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि मुख्य मशीद आहे. ही मशीद देखील महाराजा surajmal जाटांनीच बांधलेली आहे. या जामा मशिदीच्या गेटपाशी जाऊन तिथल्या चौकीदाराला मी कोण, कुठून आलो आणि कशासाठी आलो आहे याची त्रोटक माहिती देताच त्याने तत्काळ मला आत नेऊन मशिदीच्या मुख्य मौलानांची गाठ घालून दिली. भरतपूरमधील नव्या जुन्या सर्व इस्लामी वास्तूंची माहिती असणारे हे मौलाना मला नक्कीच काहीतरी सांगू शकतील अशी आशा माझ्या मनामध्ये होती. या मौलानांनी अगोदर मला माझी सर्व माहिती विचारली. मी ही सर्व माहिती सांगून त्यांना मुख्य प्रश्न विचारला, भरतपूरमध्ये समशेर बहादूरांची कबर आहे का आणि असल्यास ती कुठे आहे? त्यांनी उलट मलाच विचारले, आप हिंदू होते हुए भी एक मुसलमान की कबर क्यों तलाश कर रहे हो? मी त्यांना थोडक्यात समशेर बहादूरांचा इतिहास आणि panipat च्या रणसंग्रामाबद्दल माहिती दिली आणि पुन्हा त्यांना विचारले, भरतपुर में इनकी कबर के बारे में आपको कुछ जानकारी है? मौलाना म्हणाले, भरतपुर में मथुरा गेट के पास एक पुरानी शमशेर बहादुर मस्जिद है, लेकिन आप जिस शमशेर बहादुर का जिक्र कर रहे हैं उनका कोई ताल्लुक इस मस्जिद से मेरी जानकारी में तो नहीं है, ना ही आपने मुझे जो बताया वो मैंने कभी सुना है. एवढी माहिती मला पुरेशी होती. मी मौलानांचा निरोप घेतला आणि त्यांना म्हणालो, शुक्रिया मौलाना साहब, अब मैं खुद वहां जाके देखूंगा और मुझे जो जानकारी चाहिए वो उस मस्जिद से ही लूंगा. यावर मौलानांनी मला त्या मशिदीचा नेमका पत्ता सांगितला आणि मी त्यांचा निरोप घेऊन तिथून निघालो. जामी मशिदीतून निघून मी थेट मथुरा गेटपाशी आलो. चौकशी करताच एका रस्त्यावर ही मशीद सापडली. मशिदीच्या प्रवेशद्वारावरतीच बोर्ड होता, समशेर बहादूर मस्जिद, तामीर सतराशे एकसष्ट. हा बोर्ड दिसताच मी आनंदाश्चर्याच्या धक्क्याने स्तब्ध झालो. हा बोर्ड खरोखरच खूप काही सांगत होता. लगेचच रस्त्यावर असलेल्या एका फुलवाल्याकडून हार फुले घेतली. आत जाऊन मुजावरांना भेटलो. त्यांना सांगितले, मला कबरीचे दर्शन घ्यायचे आहे. कबरीपाशी बसून डोक्यावर रुमाल बांधून हार फुले वाहून मी मनोमन समशेर बहादूरांच्या वीरमृत्यूला नमन केले. मातृभूमीपासून खूप दूरच्या प्रदेशात परकीय आक्रमकांविरुद्ध हिंदुस्थानच्या रक्षणासाठी ज्याने प्राणार्पण केले असा एक panipat वीर येथे चिरविश्रांती घेत होता आणि हा बाजीराव का बेटा होता. समशेर बहादूरांच्या देहाचे अवशेष या कबरीखाली आजही आहेत या वास्तवाने मी थरारून गेलो होतो. मी हे सर्व करीत असताना त्या मशिदीचा मुजावर माझ्याकडे आश्चर्याने पाहत होता, कारण माझ्या कानाच्या टोचलेल्या पाळ्या त्याला मी हिंदू आहेत हे सांगत होत्या. कबरीचे दर्शन घेतल्यानंतर आश्चर्याने माझ्याकडे पाहणाऱ्या त्या मुजावरांशी मी बोलू लागलो. मी कोण, कुठून आलो आहे हे त्यांना सांगितले आणि या कबरीबद्दल त्यांच्याकडे जी माहिती आहे ती त्यांनी मला सांगायची मी त्यांना विनंती केली. त्यांनी सांगितलेल्या माहितीचा सारांश असा होता, समशेर बहादर हे भरतपूरमधले एक दैवी शक्ती प्राप्त झालेले अवलिया होते. ते जिवंत असताना त्यांनी अनेकांची अडचणी, संकटे, जटिल प्रश्न यांचे आपल्या दैवी शक्तीच्या सहाय्याने निराकरण केले होते, त्या सोडवल्या होत्या. ते सतराशे एकसष्ट मध्ये निधन पावले. पण आजही कुणी त्यांना नवस केला, काही मागितले तर ते त्यांच्या भक्तांना पावतात. मी ओळखले, याच दैवी चमत्काराच्या कहाणीखाली खरे समशेर बहादूर दडलेले आहेत आणि याचमुळे भरतपूरमधील समशेर बहादूरांची ही कबर आजवर अज्ञातच राहिलेली होती. एक मराठा स्वराज्य वीर अशा प्रकारे अवलिया बनून त्याच्या भक्तांना पावत होता आणि त्यांना दर्शनही देत होता. आता माहिती सांगायची माझी पाळी होती. हे समशेर बहादूर कुणी अवलिया नसून ते बाजीराव मस्तानींचे पुत्र होते एवढेच मी सांगितले आणि त्या मुजावरांनी मला तत्काळ थांबवले. त्यांनी मशिदीतल्या एका मुलाला हाक मारून आसपासच्या काही मुस्लिम व्यक्तींना तत्काळ मशिदीमध्ये बोलवून आणायला सांगितले. दहा एक मिनिटात पाच सहा मुस्लिम व्यक्ती मशिदीमध्ये दाखल झाल्या आणि मग मुजावर मला म्हणाले, अब आपके पास जो हकीकत है वो हम सबको एक साथ बताइए. ये शमशेर बहादुर बाजीराव मस्तानी के बेटे थे और वो panipat में मारे गए हैं, ये पहली बार हम आपसे सुन रहे हैं, तो ये सब क्या हकीकत है? कबरी शेजारच्या मशिदीत बसून मी त्या सर्वांना समशेर बहादूरांचा इतिहास, त्यांच्या मृत्यूचा प्रसंग, surajmal जाटांनी त्यांची बांधलेली कबर हा सर्व इतिहास नीटपणे सविस्तरपणे तारखांसह समजावून सांगितला. मशिदीच्या बाहेरच्या दरवाजावर जो बोर्ड लिहिला होता ती माहिती तुम्हाला कुठून मिळाली असे मी आता मुजावरांना विचारले. ते म्हणाले, ही माहिती त्या बोर्डच्या मागे असलेल्या भिंतीवरती शिलालेखावरतीच लिहिलेली आहे आणि आम्ही जेव्हा मशिदीची डागडुजी करायचे ठरवले त्यावेळी तिथे दुरुस्तीची गरज असल्यामुळे त्या भागावरती आम्ही टाईल लावल्या, पण त्या शिलालेखावरचा जो मजकूर होता तोच आम्ही या बोर्डवरती लावला. मूळची इस्लामी तारीख इंग्रजी तारखेत रूपांतरित केलेली आहे. हाच बोर्ड आम्ही प्रवेशद्वारावर लावला आहे. आजही तो शिलालेख भिंतीवर आहे, पण तो आता आम्ही लावलेल्या टाईलखाली झाकला गेला आहे. मग मी त्यांना सांगितले की panipat ची लढाई चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झालेली आहे. त्याच युद्धात जखमी होऊन समशेर बहादूर भरतपूरमध्ये येऊन निधन पावलेले आहेत आणि इथेच त्यांची कबर बांधली गेली आहे. सतराशे एकसष्ट साली भरतपूरमध्ये निधन पावलेली समशेर बहादूर नावाची एकच व्यक्ती आपल्या भारताच्या इतिहासामध्ये पुराव्यासह नमूद आहे. शिवाय हे समशेर बहादूर कबर बांधण्या इतके मोठे सरदार तर होतेच, त्याचबरोबर ते पराक्रमी पहिल्या बाजीरावांचे पुत्र देखील होते. त्यामुळेच त्यांची ही कबर मशिदीसह आणि सर्व व्यवस्थेसह बांधण्यात आलेली आहे. तुम्ही ज्यांना अवलिया मानता ते कुणी अवलिया नसून ते मराठ्यांचे सरदार समशेर बहादूरच आहेत आणि शिलालेखावरील त्यांच्या नावाचा आणि मृत्यूच्या तारखेचा पुरावाच सांगतोय की हे समशेर बहादूर म्हणजेच बाजीराव मस्तानींचे पुत्र जे panipat वरती गंभीर जखमी होऊन भरतपूरमध्ये निधन पावले. तामीर सतराशे एकसष्ट म्हणजे सतराशे एकसष्ट साली बांधलेली समशेर बहादूरांची मशीद. आता तो बोर्ड पाहून मी का स्तब्ध झालो होतो हे आपल्या लक्षात आले असेल. मी हे इतकं सगळं सविस्तर आणि नीट समजावून सांगितल्यावर ही मंडळी अक्षरशः अवाक झाली, पण त्यांना हे सर्व पटले होते. त्यांच्याच विनंतीवरून मी समशेर बहादूरांचा इतिहास सविस्तरपणे तारखांसह त्यांना एका कागदावरती लिहून दिला. ही माहिती इथे येणाऱ्या सर्वांना तुम्ही आवर्जून सांगावी ही माझी विनंतीही त्यांनी मान्य केली. त्यांना आता ऐतिहासिक पुराव्यासह हे समशेर बहादूर नक्की कोण हे पूर्णपणे आणि नीट कळलेले होते. आता इथेच आपण हे भरतपूर कुठे आले, भरतपूरचा किल्ला, भरतपूरमधील समशेर बहादूरांची कबर नेमकी कुठे आहे आणि त्याचबरोबर समशेर बहादूर मशीद, समशेर बहादूरांची कबर आणि आतील इतर वास्तूंची माहिती छायाचित्रांसह घेऊयात. उत्तर भारतातील भरतपूर हे राजस्थान राज्यात असून ते राजस्थान, हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या सीमांच्या जवळच आहे. ग्वाल्हेर ते panipat या भागाच्या नकाशातील भरतपूरचे स्थान आता आपण पाहत आहोत. भरतपूरमधील सर्वात प्रसिद्ध आणि प्रेक्षणीय वास्तू आहे भरतपूरचा महाराजा surajmal जाटांच्या राजधानीचा लोहगड किल्ला. या किल्ल्याच्या परिसरात समशेर बहादूरांची कबर नेमकी कुठे आहे ते पाहूया. भरतपूर किल्ल्याचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला आहे. खंदकावरील पुलावरून आपण किल्ल्यात जातो. त्या ठिकाणी चौबुर्जा नावाची वास्तू आहे. या चौबुर्जापासून थेट दक्षिणेला गेलेला रस्ता गंगा महाराणी मंदिरावरून पुढे मेन बाजार रोडला जातो आणि याच रस्त्यावर जामा मशीद आहे. चौबुर्जापासून पूर्वेकडे गेलेला रस्ता जातो थेट मथुरा गेटकडे. या रस्त्याचे नाव आहे चौबुर्जा रोड आणि मथुरा गेटपाशीच समशेर बहादूरांची मशीद असून येथे आतमध्ये समशेर बहादूरांची कबर आहे. रस्त्यावरच मशिदीचे प्रवेशद्वार असून त्यावर मस्जिद समशेर बहादूर शाह हा फलक आहे. या फलकावर जे तामीर सन सतराशे एकसष्ट लिहिले आहे त्याचा मूळ शिलालेख या फलकामागे दिसणाऱ्या टाईल्सखाली झाकला गेला आहे. कबरीवरील शिलालेखांची आपल्याकडील काही उदाहरणे पाहूया. ही मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलेली आहेत. हा आहे खेड राजगुरुनगरमधील कबरीवरील शिलालेख. इथे आपण साखरखेरड्याच्या मशिदीच्या प्रवेशद्वारावरील शिलालेख पाहत आहोत. सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर येथील रणदुल्ला खानाच्या कबरीच्या वास्तूवर देखील शिलालेख आहे. यावरून मुस्लिम धर्मात कबर किंवा इतर वास्तूंवर शिलालेख करून व्यक्तिनावे व साल नोंदवायची पद्धत पूर्वीपासूनच रूढ होती हे आपल्याला यातून स्पष्ट दिसते. आणि तसाच शिलालेख समशेर बहादूरांच्या मशिदीच्या या प्रवेशद्वारावर देखील होता. रस्त्यावरील दरवाजा ओलांडून आत जाताच आणखी एका कमानीतून आपण आत जातो आणि अगदी समोरच समशेर बहादूरांच्या कबरीची संगमरवरी जाळीची वास्तू नजरेस पडते. आता आपण कबरीसमोर उभे असतो. कबरीवरील बोगनवेलीचे झाड जणू भरतपूरच्या तीव्र उष्णतेपासून कबरीला थंडावा देण्यासाठी आहे असे वाटते. मूळची संगमरवरी जाळी काळाच्या ओघात काही ठिकाणी तुटली आहे, पण याची दुरुस्ती करणेही बरेच अवघड असते.
कबरीच्या शेजारीच तत्कालीन मशीद आहे. मशिदीतून समशेर बहादूरांची कबर अशी दिसते. मी दोन हजार सहा साली तेथे गेलो तेव्हा कबरीमागे ओवऱ्या बांधायचे काम सुरू होते. मशिदीबाहेर उजव्या हाताला दिसणारी छोटी विहीर नमाजापूर्वी हातपाय धुण्यासाठी व इतर कारणांसाठी लागणारे पाणी पुरवण्यासाठी त्या काळीच बांधलेली आहे. हा मशिदीच्या मुजावरांकडे असलेला समशेर बहादूर कबर व मशिदीचा एक जुना फोटो आहे. यात कबर व मशिदीची जुनी अवस्था दिसत आहे. आता समशेर बहादूरांची कबर पाहूया. मूळच्या कबरीवर आधुनिक काळात टाईल्स बसवण्यात आले आहेत. हे आहेत मी दोन हजार सहा साली दर्शन घेतले तेव्हा मला भेटलेले या कबरीचे मुजावर म्हणजे पुजारी. याच कबरीत panipat वीर बाजीराव पुत्र समशेर बहादूर यांच्या देहाचे अवशेष असल्याने आपणा सर्वांसाठी ही कबर अत्यंत महत्त्वाची आणि पूजनीय अशी आहे. आता तुम्ही पाहिली ती सर्व छायाचित्रे मी दोन हजार सहा साली गेलो होतो तेव्हा घेतलेली आहेत. समशेर बहादूरांचे म्हणजेच पर्यायाने बाजीरावांचे वंशज असलेले बांद्याचे नवाब शादाब अली बहादूर हे सध्या भोपाळला वास्तव्याला असतात. मी त्यांना सध्या कबरीची परिस्थिती कशी आहे ते विचारताच त्यांनी मला कबरीचे काही फोटो पाठवले, ते आता आपण पाहूया. मुख्य कबरीच्या परिस्थितीत सध्या तरी काही बदल झालेला नाही. ती आजही रोज पूजली जाते. मात्र कबरीची जाळीदार वास्तू, बाहेरची फरशी आणि परिसर आता खूपच नीटनेटका दिसत आहे. बोगनवेल अर्थातच अजूनही आहेच. कबरी शेजारच्या ओवऱ्या पूर्ण झालेल्या दिसतात. नवाब साहेबांनी मला पाठविलेले समशेर बहादरांचे मूळ चित्र आणि त्यांच्या घराण्याची चित्रमय वंशावळ या छायाचित्रात आपण पाहत आहोत. ही शेवटची चार छायाचित्रे मला पाठवणाऱ्या नवाब शादाब अली बहादूरांचे मी मनापासून आभार मानतो. ते लवकरच या कबरीच्या दर्शनासाठी जाणार आहेत आणि यामुळे ही कबर सुस्थितीत राहायला आणि प्रसिद्धही व्हायला फार मोठ्या प्रमाणावरती मदत होणार आहे. समशेर बहादूरांच्या कबरीचे, मशिदीचे आणि त्या परिसराचे फोटो घेतल्यानंतर मी मुजावरांना विचारले, आजवर कुणी या मशिदीमध्ये ही panipat वीर बाजीराव मस्तानींची पुत्र असलेल्या समशेर बहादूरांची कबर म्हणून कुणी दर्शनाला किंवा पाहायला आले होते का? मुजावर म्हणाले, बिलकुल नाही, कारण हे आम्हालाच माहिती नव्हते. तुमच्याकडूनच आज पहिल्यांदा आम्हाला हे कळाले आणि तुम्ही म्हणता तसे कुणीही बाजीरावांचे पुत्र समशेर बहादूर यांची कबर म्हणून आजवर इथे कुणीही आलेले नाही. यानंतर मी त्यांना बुंदेलखंडामधील बांद्याचे नवाब हे समशेर बहादूरांचे वंशज आहेत, तेव्हा तुम्ही थेट त्यांना जाऊन भेटावे, त्यांच्या या पराक्रमी पूर्वजाच्या कबरीची माहिती त्यांना द्यावी, त्याचबरोबर त्यांना ही कबर पाहण्यास आमंत्रित देखील करावे असे सुचवले. हेही त्यांनी आनंदाने मान्य केले. एका अत्यंत महत्त्वाच्या पण उपेक्षित आणि दुर्लक्षित राहिलेल्या वीराच्या समाधीचे दर्शन झाल्यामुळे मी अत्यंत आनंदित झालो होतो. त्या समाधानातच मी त्या मंडळींचा निरोप घेतला.
जामा मशिदीच्या मौलाना साहेबांचे मनोमन आभार मानले आणि भरतपूर सोडले. panipat च्या महासंहारक युद्धानंतरच्या विस्कळीत आणीबाणीच्या आणि गोंधळाच्या परिस्थितीमध्ये गेली जवळपास अडीचशे वर्षे ही कबर अंधारात आणि अज्ञातवासातच राहिली होती. दोन हजार सहा सालीच प्रकाशित झालेल्या माझ्या मराठ्यांची धारातीर्थे या ग्रंथामध्ये या कबरीची सविस्तर माहिती समशेर बहादूरांच्या चरित्रासह मी सर्वप्रथम मराठीमध्ये प्रकाशित केली. मराठा साम्राज्याच्या एका मोठ्या सरदाराची, bajirav मस्तानींचे पुत्र असलेल्या panipat वीराची समाधी शोधून ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचे भाग्य आणि श्रेय मला लाभले, याचे मला खूप समाधान वाटते. पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर लगेचच अनेक दैनिकांच्या मध्ये या कबरीची माहिती देणारा लेख छायाचित्रांसह प्रकाशित करून ही माहिती मी सर्वसामान्य लोकांसाठी जाहीरपणे प्रसिद्ध केली. दीड एक वर्षापूर्वी ऐन कोरोनाच्या काळात मी फेसबुकवरती या कबरीच्या शोधाची हकीकत सांगणारा एक लेख पोस्ट केला होता. हा लेख पोचला तो थेट बांद्याचे नवाब आणि समशेर बहादूरांचे वंशज नवाब शादाब अली खान बहादूर यांच्यापर्यंत. त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधून ते स्वतः या कबरीच्या दर्शनाला ती जाणार असल्याचेही समजले आणि याचबरोबर आता ही कबर सुस्थितीत राहणार हे निश्चित झाले याची खात्री पटली, हे देखील फार महत्त्वाचे आहे. आता शेवटी या समशेर बहादूरांशी निगडीत असलेल्या मराठीतील एका प्रसिद्ध वाक्यप्रयोगाची माहिती घेऊया. बडा आया बाजीराव का बेटा हा हिंदीतील आणि तू काय बाजीरावाचा बेटा लागून गेलास काय हा मराठीतील वाक्प्रचार ज्यांच्यामुळे प्रचारात आला आणि प्रसिद्ध झाला तेच हे समशेर बहादूर. या शब्दप्रयोगामागे काही आख्यायिका आहेत. तत्कालीन उत्तर भारतीय स्त्रीवर्गामध्ये पुरुषी सौंदर्य आणि धडाडीचे उत्तम उदाहरण म्हणून पेशवे पहिल्या बाजीरावांच्याकडे पाहिले जायचे. समशेर बहादूर आपल्या मातापित्यांप्रमाणेच देखणे आणि बाजीरावांचे पुत्र असल्यामुळे यांना तर तोडच नाही अशा अर्थाने हा शब्दप्रयोग हिंदीत रूढ झाला. तसेच पेशवे पहिले बाजीराव हे आपल्या पराक्रमाने आणि धडाडीने इतके प्रसिद्ध झाले होते की अचाट आणि अवघड कामे करावीत तर ती बाजीरावांनीच अशी त्या काळी प्रसिद्धी झाली होती. त्यावरून देखील मनाला येईल ते बेधडक करणाऱ्या व्यक्तीला उद्देशून हा तर बाजीरावाचा बेटाच दिसतोय किंवा काही पण करायला तू काय बाजीरावाचा बेटा लागून गेलास काय असे शब्दप्रयोग मराठीमध्ये रूढ झाले. या वाक्यप्रयोगाला आधुनिक काळात केव्हा तरी एक विकृत अर्थ प्राप्त झाला. चैनीबाज मुलाला बाप म्हणत असे, तू काही बाजीरावाचा बेटा नाहीस. मुळात बाजीरावांचे बेटे समशेर बहादूर हे काही चैनी किंवा विलासी नव्हते. ते एक मराठा साम्राज्यासाठी आयुष्य वाहिलेले पराक्रमी, जिद्दी आणि मरणाला बेधडक भिडलेले मराठा वीर होते. तर हे लक्षात असू द्या आणि कुणालाही हिनवण्यासाठी बाजीराव का बेटा हा शब्दप्रयोग करू नका. पण ज्यांचे नाव या शब्दप्रयोगामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध झाले त्याच समशेर बहादूरांची कबर मात्र अडीचशे वर्षे अज्ञातवासात राहावी याला काय म्हणावे?
आपल्या सर्वांच्या अत्यंत अभिमानाचा विषय असलेले मराठा स्वराज्य, मराठा साम्राज्य घडविणाऱ्या अशा पराक्रमी, कर्तबगार आणि लढायात प्राणार्पण केलेल्या मराठा स्वराज्य वीरांची समाधीस्थळे आपण शोधली पाहिजेत. मरणाला हट्टाने भिडणाऱ्या मरहट्ट्यांची समाधीस्थळे जीर्णोद्धारित झाली पाहिजेत आणि त्यातून त्यांची स्मृती, त्यांचा पराक्रम, त्यांचे योगदान, त्यांचा इतिहास हा सर्व नीट अवस्थेत आपल्या पुढच्या पिढीकडे सोपवणे हे आपणा सर्व इतिहास भक्तांचे आद्य कर्तव्य असले पाहिजे. तर या दृष्टीने तुम्ही देखील तुमच्या परीने प्रयत्न कराल असा विश्वास व्यक्त करून ही हकीकत मी इथे पूर्ण करतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना व परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका.